जयसिंगपूर शहरातील अनधिकृत भाजी मंडई उठवणे, पार्किंग पट्टे मारणे, वापरात नसले व जीर्ण झालेले सार्वजनिक शौचालय पाडणे यासह विविध प्रलंबित प्रश्नांबाबत व घरफाळा भरायला येणाऱ्या करदात्यांसाठी वाढत्या उन्हाचा त्रास होऊ नये याकरिता मंडप घालणे, पिण्याच्या पाण्याची सोय करणे व मागील बाकी जमा असून ती रक्कम चालू बिलातून आली असल्यास तिथेच दुरुस्ती करून बिल भरून घेणे, सुसज्ज व प्रशिक्षित अग्निशामक दल उपलब्ध करणे आदी प्रश्नांबाबत मुख्य अधिकारी तथा नगरपालिका प्रशासक श्रीमती टीना गवळी यांना मनसेचे शिष्टमंडळ नुकतेच भेटले. सदरचे शिष्टमंडळ मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांच्या नेतृत्वाखाली भेटले असून या बैठकीमध्ये झालेल्या सविस्तरपणे चर्चेअंती मंडप घालणे व पिण्याच्या पाण्याची सोय करणे, बिल दुरुस्ती तिथेच करून देणे, शहरात पार्किंग पट्टे मारणे हे तात्काळ करू व इतर प्रश्नांबाबत लवकर बैठक लावून सकारात्मक मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन प्रशासक श्रीमती टीना गवळी यांनी शिष्टमंडळाला दिले. शिष्टमंडळात शिरोळ तालुका अध्यक्ष कुमार पुदाले, शहराध्यक्ष लखन भिसे, ग्रामपंचायत सदस्य व तालुका उपाध्यक्ष रोहित लोहार, स्वयंरोजगार तालुका संघटक चंद्रकांत शिंदे, शहर संघटक योगेश चव्हाण, उपसंघटक सुमंत रत्न पारखे, विजय साळुंके, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष अनुप दांगडे, महिला आघाडीच्या रुपालीताई देसाई, बस्तवाड शाखाध्यक्ष बाळासाहेब नाईक, महाराष्ट्र सैनिक जगदीश पाटील, महेश माने, विनायक नांदेडकर उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.